मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14.
भाजपा महिला उपाध्यक्षा सौ. कल्पना किरण पाटोळे यांच्यातर्फे अनोखे रक्षाबंधन.
नमस्कार. दोनच दिवसांनी आपल्या सर्वांचा आवडता असा राखी पौर्णिमेचा सण साजरा होत आहे. राखी पौर्णिमेच्या दिवशी बहीण भावाला राखी बांधते. हा झाला कौटुंबिक भाग, परंतु त्याची एक व्यापक संकल्पना भारतीय जनता पक्षाच्या सातपूर मंडलाच्या उपाध्यक्षा सौ. कल्पनाताई पाटोळे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी राबवलेली आहे. अग्निशामक दलाचे बंधू आहेत, त्यांचा आपण सर्वप्रथम परिचय करूया.
फायरमन रमाकांत खारे.
अनिल जाधव.
वाहनचालक D K Pawar.
Training fireman Vijay Thakur.
Training fireman Rishikesh Pawar.
Training fire Gaurav Jadhav.
Senior fireman Hiraman Pawar.
आणि या राखी बांधण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचा आपण परिचय करून घेऊया.
नमस्कार, मी सौ. कल्पना किरण पाटोळे, महिला मोर्चाच्या उपाध्यक्ष म्हणून कार्यरत आहे.
नमस्कार, मी महिला मोर्चाची सरचिटणीस पद निवड आहे माझी, प्रतिभा देव.
मी प्रतिभा निंबा पाटील, सातपूर मंडल महिला मोर्चाची सरचिटणीस म्हणून निवड झालेली आहे.
मी आशा संजय ओले.
मी चंद्रकला भाऊसाहेब पांडे. नमस्कार, मी सौ. मोहिनी सचिन देवकर.
यानंतर उपाध्यक्षा सौ. कल्पना पाटोळे यांना विनंती करतो आपण या ठिकाणी येऊन आपल्या या उपक्रमाची माहिती द्यावी.
आज इथे अग्निशामक दलाच्या इथे आम्ही आलेलो आहोत सर्व महिला मोर्चाच्या भगिनी. तर अग्निशामक दलाच्या सर्व बांधवांना प्रथमतः स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा, त्याचप्रमाणे रक्षाबंधनच्याही खूप साऱ्या शुभेच्छा. रक्षाबंधन म्हणजे काय? भारतातील लोकप्रिय सण हा म्हणजे रक्षाबंधन. रक्षा म्हणजे राखी आणि बंधन म्हणजे धागा, तर असे हे रक्षाबंधनाचा अर्थ होतो. तर आज आम्ही इथे अग्निशामक बांधवांना राखी बांधण्यासाठी इथे उपस्थित झालेलो आहोत. मला त्यांचा खूप अभिमान वाटतो की ते म्हणजे संपूर्ण देशासाठी 24 तास कार्यरत असतात, खूप कष्ट घेतात आणि त्यांचे कौतुक जितके करावे तितके कमीच आहे.
काय भावना आहे आज यांची, जे आपल्याला राखी बांधायला आल्यात त्या?
आज ह्या ठिकाणी अग्निशामक दलाचा जो स्टाफ आहे आणि या स्टाफचं आज ताईंनी अत्यंत सुंदर असं कौतुक केलं, कारण त्या अग्निशामक दलामध्ये जे भाऊ बहिणीचं जे नातं आहे ते अत्यंत अतूट अतूट असल्यामुळं आज त्या ह्या ठिकाणी सर्व महिला आघाडीच्या कार्यकर्त्या ह्या ठिकाणी येऊन आम्हा सर्वांना राखी बांधण्याचा कार्यक्रम जो केला त्यांचा आम्ही पहिल्या प्रथम अभिनंदन करतो. त्याच कारण असं का आम्ही ह्या ठिकाणी तत्पर सेवा ही संपूर्ण जनतेची सेवा करत असतो.
आमच्या जीवनात आजपर्यंत कुठली दिवाळी असो, आखाजी असो का कुठलाही सण असला, हा सण आम्हाला घरी कधीच करायला मिळत नाही इमर्जन्सी ड्युटी असल्यामुळे. पण असे काही शाळेतली मुलं मुली आणि असे कार्यकर्ते आम्हाला येतात आणि आमची रक्षाबंधन, दिवाळी साजरी करतात, आम्हाला फार मोठा आनंद होतो. आणि आम्हाला असं वाटतं की आम्हाला नाही म्हणजे वाईट नाही वाटत आम्ही घरी नाही आहे का, आमची बहीण आली नाही का, आमचं कोणी आलं नाही का, आत्या आली नाही, कोणी आलं नाही. ते ह्याच हिशोबाने आमच्याकडे येऊन गेले. तर ह्याच आज आमचे रक्षाबंधन आम्ही ही फार मोठी ही सेवा आम्ही मान्य करतो.
अच्छा अच्छा.
तर आम्हाला आहे ना, ज्यावेळेस आमचं रक्षाबंधन किंवा दिवाळी किंवा दसरा असं कुठलाही कार्यक्रम असलो, सणसूद, त्यावेळेस आम्ही घरी राहत नाही. आणि आता आमच्या बहिणी त्या पण मोठ्या झालेल्या आहेत, त्यांचे लग्न वगैरे झालेले आहे, त्यांचं मुलंबाळ, त्यांचा संसार आहे, त्यामुळे त्या संसाराच्या हेतून ते आमच्यापर्यंत कधी कधी येत नाही. एक पोस्ट पहिले पूर्वी पोस्ट न्यायची, आता मोबाईलद्वारे ती राखी येते. पण आता ह्या ज्या ताई सर्व आलेल्या आहात तर एक आनंद वाटला की बुवा अजूनही भाऊ बहिणीचं नातं कुठंतरी एक पक्क होत चाललेलं आहे. जरी सख्खी बहीण नसली तरी पण या ताई सर्व जे आलेल्या आहात ते आम्हाला राखी बांधतात आणि आम्हाला आनंद होतो की बा आम्ही कर्तव्यावर असताना कोणीतरी एक बहीण असते का ती आम्हाला म्हणजे अशी प्रेम करते, जीव लावती आणि एक मनात असं दाटून येतं की बा म्हणजे थोडंफार आज पण म्हणजे भाऊ बहिणीचं नातं जिवंत आहे. आणि
भाजपा महिला आघाडीच्या उपाध्यक्षा सौ. कल्पना किरण पाटोळे यांच्यातर्फे आणि सर्व महिलांतर्फे अग्निशामक दलाचे अधिकारी जवान यांना राख्या बांधण्यात आल्या. खूप छान आणि असं एक भावनिक असा हा कार्यक्रम आहे. कल्पनाताई, आपलं आणि आपल्या सर्व सखींचं अभिनंदन. हां,
पण आज आम्हाला अभिमान आहे, हा, आम्ही यांना राखी बांधतो.
हां, अच्छा,
सख्या भावांना तर कोणीही बांधेल.
ओके ओके, क्या बात है. भैया मेरे राखी के बंधन को निभाना असं म्हणत आपण यापुढे अशाच पद्धतीने खंबीरपणे देशाची सेवा करावी, जनतेची सेवा करावी अशा शुभेच्छा. Thank you.
नाही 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 ताई, असं नका करू.
राखी बांधल्यानंतर त्या भावांनी आपल्याला दिलेली ही भेट आहे.
नाही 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 ताई, नाही नाही, अहो मी ना ताई, मी ना माझ्या लहान बहिणीचं सुद्धा पाया पडतो.
कधी फोन येईल माहिती नाही ना आपल्याला.
राखी बांधल्यानंतर भावांनी आपल्याला दिलेली ही भेट आहे, त्याचा आनंदाने स्वीकार करावा.
अशोकनगर येथील भाजी मार्केट. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.